समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील निमसोड येथील जय भवानी मंगल कार्यालयामध्ये अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकच्या वतीनं ग्राम आणि नागरी विकास अभियानाअंतर्गत आयोजित केलेल्या केंद्र सक्षमीकरण मेळाव्यास सेवेकरी आणि ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी संस्थेचे प्रमुख विश्वस्त दादासाहेब मोरे यांनी विवाह जुळवण्याच्या कामात सेवेकरांनी योगदान द्यावे असं आवाहन केलंय. यावेळी त्यांनी मनुष्य जीवनातील अध्यात्म, आयुर्वेद याचं महत्त्व पटवून सांगितलं. मानवसेवा हीच ईश्वर सेवा आहे. कलियुगात विज्ञानानं कितीही प्रगती केली असली तरी सर्वसामान्य माणूस सुख समाधानापासून दूर होत चाललाय. लोकांना समाधानासाठी अध्यात्माची तर शरीर स्वास्थ्यासाठी आयुर्वेदाची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. यावेळी त्यांनी सेवेकरी महिलांनी तयार केलेल्या वस्तूंच्या प्रदर्शनाबाबत समाधान व्यक्त केले. तसेच वधूवरांच्या वाढत्या अपेक्षांमुळे लग्न जुळणं अवघड समस्या झाली आहे. या समस्यांचं निराकरण करण्यासाठी सेवेकरांनी पुढाकार घेण्याचं आवाहन केलंय. यावेळी अध्यात्म, वास्तुशास्त्र, स्वयंरोजगार, हस्तशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र, भारतीय अस्मिता, मानवाच्या विविध समस्या यांबाबत श्री दादा यांनी प्रबोधनात्मक हितगुज केले. 20% अध्यात्म आणि 80% समाजसेवा या धोरणानुसार मोफत आरोग्य शिबिर, मोफत औषधे वाटप, महावस्त्रदान, अन्नदान, स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या सर्व कार्यक्रमास मोठा प्रतिसाद मिळाला. माजी उपसरपंच संतोष देशमुख यांनी स्वागत केले. कार्यक्रमास निमसोडचे सरपंच सौ स्नेहा देशमुख, मराठनगर गुंडेवाडी सरपंच शरद निकम, हनुमंत गलंडे, प्रकाश चौगुले शास्त्री, प्रमोद शिंदे, होळीचं गाव, संगीता फळके माहुली, विष्णू उदंडे आदींसह शेकडो मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर शशिकांत निकम यांनी सूत्रसंचालन केले. संभाजी चव्हाण यांनी आभार मानले.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे खटाव तालुक्यातील निमसोड या गावी. या ठिकाणी जय भवानी मंगल कार्यालयात नाशिक येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर यांच्या वतीनं हितगुज स्नेहमेळावा आयोजित केला आहे. या ठिकाणी या संस्थेचे मुख्य प्रमुख आहेत ते आदरणीय दादासाहेब मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. त्या निमित्ताने ही मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे भाविक भक्तांची, त्यांच्या अनुयायाची. या निमित्तानं हा जो कार्यक्रम ज्यांनी घेतलेला आहे त्या संयोजकाकडून आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बोला.
श्री स्वामी समर्थ. हा सगळा जो स्नेह मेळावा आहे तो आध्यात्मिक मेळावा आहे. मुख्य कारण आध्यात्मिक सेवा व मानवी समस्या या समस्यावरती विनामूल्य मार्गदर्शन होत आहे. तरी याच्यामध्ये सर्व जे मानवी समस्या प्रश्न आहेत, मग कोणतीही अडचण, कोणताही प्रश्न, हे सगळं या आध्यात्मिक सेवेद्वारे क्लिअर केलं जातं. त्याचबरोबर 20% अध्यात्म आणि 80% समाजकार्य हा प्रमुख कार्य इथं उद्भवलं जातं. आज जसं काय आज रक्तदान शिबिर घेतलेलं आहे, असे अनेक उपक्रम या आध्यात्मिक कार्याद्वारे राबवले जातात. श्री स्वामी समर्थ.
आज आपण हा जो मेळावा घेतलेला आहे तो याच्यासाठी की आज समाज कोणत्या दिशेने चालला आहे, एकदम खूप वाईट परिस्थिती चाललेला आहे आणि त्यांना योग्य मार्गावर आणण्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि अध्यात्म काय असतं हे समजवण्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हे ह्यांनी जी चालू केलेलं आहे अतिशय चांगलं. गावात थोडं थोडं तो हळूहळू चालू केलं होतं. सिद्धनाथ मंदिरात जर रविवारी हे आरती किंवा त्याच्याविषयी समाज प्रबोधनाचं काम चांगल्या पद्धतीनं करत आहेत.
हां हां हो ओके ओके चालेल.
आपले संभाजी चव्हाण आणि शशिकांत निकम हे दोघांनीही अतिशय चांगलं समाजाशी म्हणजे चांगलं समाजात एक वेगळं ही रुजवण्याचं काम इथं चालू आहे. आणि आत्ता महाराजांच्याकडून थोडंसं समाजाला पण काहीतरी नवीन दिशा किंवा हे समजावे म्हणून यांनी चांगला कार्यक्रम घेतला आहे.
पंचकर्म झाल्यानंतर मग म्हणजे गर्भाधारण होऊ शकतं चांगल्या पद्धतीने. मग आता पुढचे विधी आहेत, हे काय काय आहे? आपल्याला माहिती आहे आजकाल मोबाईलचं फॅड खूप वाढलंय, बरोबर आहे ना? मग आज ज्यांची ज्यांची लहान मुलं आहेत, छोटी बाळं आहेत, बाळ रडायला लागलं ना की आई काय करते माहिती आहे, मग ती सांगते घरातल्यांना पण त्याच्यासमोर जरा मोबाईल कार्टून लावा, म्हणजे बाळ शांत राहतं, बरोबर आहे ना? पण हे योग्य आहे का? जर त्या मोबाईलमध्ये नेटचा प्रभाव इतका आहे, त्याचा प्रभाव बाळाच्या मेंदूवरती किती होईल, एक दिवस ते मिरचीच्या वाटावर होऊन जाईल आपला ब्रेन सुद्धा, म्हणजे मेंदू पूर्ण निकामी होईल. म्हणून याच्यासाठी मोबाईल पूर्णपणे बंद. मग या काळामध्ये आईनं काय केलं पाहिजे? बाळ आपलं सुसंस्कारी होण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गर्भवती महिलेंनी मोबाईल तर पूर्णपणे अवॉइड केला पाहिजे, टाळलाच पाहिजे. मग त्यांना असं वाटतं की बाळ आपलं काय असायला पाहिजे, अष्टपैलू असायला पाहिजे, हुशार वाटत असतं. मग याच्यासाठी काय करावं लागेल? तर बघा, गर्भवती मातेंनी करायच्या सेवा कोणत्या कोणत्या आहेत? गणपती अथर्व शीर्ष आहे की जेणेकरून त्या बाळाच्या मेंदूचं कार्टिलेजचं प्रमाण जे आहे मेंदूमधलं ते वाढेल. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आहे, त्याच्यामुळे बाळाची बुद्धी कुशाग्र होऊन जाईल. रामरक्षा आहे, ती रामरक्षा का म्हणायची तर वाणी शुद्ध झाली पाहिजे बाळाची. आज आपण बघतो काही मुलं अगदी 1.5-2 वर्षांची झाली तरी बोलता येत नाही, किंवा काही मुलं
विषयी काही आमच्या भगिनी इथे आलेल्या आहेत बालसंस्काराच्या, त्यांच्या माध्यमातून बालसंस्कार असेल, सण वार व्रत वैकल्य आमच्या भगिनींनी प्रदर्शन मांडलंय. चौथं पलीकडे आयुर्वेद आहे. पाचवं विवाह संस्कार आहे. मगाय काका भेटले, विवाह संस्काराचं काम करतात. 125 मला वाटतं विवाह जोडण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना सांगितलं, नुसतं एका समाजाकरता काम करू नका, सगळ्या तरुण तरुणींची लग्न जुळवण्याचं काम आपल्याला करायचंय, कारण माणूस ही एकच जात आहे आणि मानवता सगळ्यात श्रेष्ठ धर्म हे स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याकरता सगळ्या समाजांना आणि समाजातले जे काही तरुण तरुणी असतील यांचा विवाह जोडण्याचं जुळवण्याचं काम विवाह मंडळाच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. शेतकऱ्यांना शेती कशी करायची, सेंद्रिय शेती, शेतीवर 56 प्रकारचे वेगवेगळे व्यवसाय उद्योग हे आधारलेले. म्हणून शेतकऱ्यांनी नुसतं काळी आईची सेवा करता करता गाळामध्ये चिखलात न राबता आता हळूहळू शेतीशी पूरक व्यवसाय केले पाहिजे. थोडं व्यावसायिक आपण झालं पाहिजे. नव्या पिढीला शिक्षण आहे, डिग्री आहे, पण हाताला काम नाही, रोजगार दिला पाहिजे. आरोग्याचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे. त्याला ग्राम अभियान असं म्हटलं जातं. त्याचा पहिला अध्याय म्हणजे काय, तर प्रश्नोत्तर आहे. सज्जनो, माणूस जन्माला येतो तो एक मांसाचा गोळा असतो. स्वतः रडत जन्माला येतो, नातलग आनंदी असतात, अंगावर कपडे नसतात, हाताची बोटं अशी वाळलेली असतात. मग याचा अर्थ काय? प्रत्येक जण जन्माला येताना हातात सोन्याचा चमचा किंवा नोटा घेऊन आलेला नाही. अँड्रॉइड किंवा ऍपल मोबाईल पण त्याच्या हातात नसतो. म्हणजे नंतर सगळे काही बदल त्याच्यात होतात. मग असा हा मनुष्य जन्माला, त्याला बालपण, तारुण्यपण, पुढे म्हातारपण आणि म्हातारपणात त्याचं आयुष्य.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, निमसोड. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.